डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मूक संमती. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आज जिकडे तिकडे समाजामध्ये नागवेपणा, नागडेपणा प्रचंड प्रमाणामध्ये वाढतो आहे. हा सामाजिक नागवेपणा का वाढतो? कारण तुमची आमची सर्वांची त्याला मूक संमती असते म्हणून. असा समाजावरती गंभीर आरोप करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मूक संमती. नागव्यांना नागवेपणाची सांगा कुठे लज्जा आहे. नागव्यांना नागवेपणाची सांगा कुठे लज्जा आहे. नागव्यांना नागवे म्हणती नागडेपणातच खरी मज्जा आहे. नागव्यांना नागवे म्हणती नागवेपणातच खरी मज्जा आहे. नागवेपणातच खरी मज्जा आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. नागव्यांना नागवेपणाची, नागव्यांना नागवेपणाची सांगा कुठे लज्जा आहे. नागव्यांना नागवेपणाची सांगा कुठे लज्जा आहे. नागव्यांना नागवे म्हणती नागवेपणातच मज्जा आहे. नागव्यांना नागवे म्हणती नागवेपणातच मज्जा आहे. नागवेपणातच मज्जा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. नागव्यांच्या नागवेपणाला, नागव्यांच्या नागवेपणाला कोपरापासून सलाम आहेत. नागव्यांच्या नागवेपणाला कोपरापासून सलाम आहेत. त्यांच्या निर्लज्जपणाचे कारण, त्यांच्या निर्लज्जपणाचे कारण नागवे सवयीचे गुलाम आहेत. नागव्यांच्या निर्लज्जपणाचे कारण नागवे सवयीचे गुलाम आहेत. नागवे सवयीचे गुलाम आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. नागव्यांच्या नागवेपणाला कोपरापासून सलाम आहेत.
नागव्यांच्या नागवेपणाला कोपरापासून सलाम आहे. नागव्यांच्या निर्लज्जपणाचे कारण नागवे सवयीचे गुलाम आहेत. नागव्यांच्या निर्लज्जपणाचे कारण नागवे सवयीचे गुलाम आहेत. नागवे सवयीचे गुलाम आहेत. मग ते दोषी आहेत का? तर वात्रटिका सांगते नागवे दोषी नाहीत. त्याचं कारण हेच कारण उद्धृत करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. नागव्यांचा त्यात दोष नाही. नागव्यांचा त्यात दोष नाही, त्यांची जी अवस्था आहे. नागव्यांचा त्यात दोष नाही, त्यांची जी अवस्था आहे. नागव्यांना असते मूक संमती, निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. नागव्यांना असते मूक संमती, निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. नागव्यांचा त्यात दोष नाही. नागव्यांचा त्यात दोष नाही, त्यांची जी अवस्था आहे. नागव्यांचा त्यात दोष नाही, त्यांची जी अवस्था आहे. नागव्यांना असते मूक संमती, निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. नागव्यांना असते मूक संमती, निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. निर्लज्ज इथली व्यवस्था आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मूक संमती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.